नमस्कार माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, मी Wasima Kazi, तुमची ताई, तुमच्या हक्काच्या चॅनलवर Wasima Kazi या यूट्यूब चॅनलवर नेहमीच तुम्हाला खरी माहिती देत असते आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी माझा चॅनल बघत असता, मला कमेंट काढत असता. मागच्या शनिवारी मी व्हिडिओ नाही बनवला ते सत्य आहे, कारण मला माझी सुट्टी मस्त घालवायची होती, मज्जा करायची होती, म्हणून मी नाही बनवला व्हिडिओ. दुसरं म्हणजे तायांनो, तुम्हाला सगळ्यांना मी दिवाळीच्या गोड गोड शुभेच्छा दिल्या. एक छोटासा व्हिडिओ मी ग्रुपमध्ये टाकला होता, तो यूट्यूबवर नव्हता टाकला. तर मी पूर्ण जेव्हापर्यंत दिवाळीच्या सुट्टीत होते पूर्ण अंगणवाडीचं काम बंद, व्हिडिओ नाही, काय नाही, काय नाही, कसलंच काहीच. मला फक्त मला माझ्या स्वतःला वेळ द्यायचा होता आणि तो मी दिला. आणि मी तुम्हाला पण तशीच बोलते की स्वतःची जर सुट्टी असली तर स्वतःला वेळ द्या. आणि मला खूपच वाईट वाटलं की एवढी चांगला, एवढा मोठा दिवाळीचा सण असून आमच्या महिला ग्रुपमध्ये रात्रंदिवस कुजबुज कुजबुज, किलबिल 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 सारखं त्या ग्रुपमध्ये. मग मलाही एक दोन वेळेस बोलावं लागलं. काही लग्नामध्ये एन्जॉय केला मी, काही दुसऱ्या गोष्टी म्हणजे ज्या अंगणवाडीविषयी बोलायचे आहे तर तुम्हाला एकच सांगते तायांनो, आधी तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, पूर्ण व्हिडिओ बघायचा, त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला काय समजलं ते कमेंट करायचं. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर शेअर करायचा, लाईक करायचा, कमेंट करायचे. पण ज्या नवीन नवीन माझ्या भगिनी यूट्यूबवर येत आहेत, खूप भगिनी बोलले की ताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले, मागच्या शनिवारी मी व्हिडिओ नाही केला तर जुने व्हिडिओ बघितले माझ्या भगिनींनी माझे आणि मला कमेंट केला, आनंदच होतो माझा. कारण प्रत्येक व्हिडिओ माझा मी खूप जीव तोडून तुमच्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी बोलत असते. भत्त्याचा प्रश्न खूप मोठा आहे, तो इतक्या सोप्या रीती आपला कधीच सहज लागणार नाही ठिकाण्यावर. तुम्हाला सांगू, मला एक रुपया भत्ता आला नाही, माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणींनासुद्धा आलेला नाही. आणि मी तो विषय त्याच दिवशी, ज्या दिवशी भत्ता नाही आला त्या दिवशी मला माझे पुढचे 8-10 दिवस सुट्टीचे खराब करायचे नव्हते, सोडून दिला आणि मस्त सुट्टी घेतली. त्याच्यामध्ये मी जेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला हे समजलेलं आहे, आपल्याला हे सरकारने कशासाठी कामावर ठेवलेलं आहे. आज तुम्हाला मी सांगते की स्वर्गीय इंदिरा गांधीजींची आज पुण्यतिथी आहे. त्यांनी आपल्याकडून त्यांना सगळ्यांकडून त्यांना खूप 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 आठवणी काढाव्याशा वाटतात, कारण त्या स्त्रीनं एक स्त्रियांसाठी वेळेस 20 कलमी अंगणवाडी बालविकास प्रकल्पाची सुरुवात कशी झाली. इंदिरा गांधीने 1975 साली 20 कलमी कार्यक्रम आखला होता. त्याच्यामध्ये घरी बसणाऱ्या महिलांना 2 पैसे रोजगार भेटावा आणि मुलांचं आणि एरियातल्या सगळ्या गरोदर माता, स्तनदा मातांचं कुपोषण दूर व्हावं, त्याच्यासाठी 20 कलमी कार्यक्रमामध्ये बालविकास प्रकल्प हा कार्यक्रम सुरू केला होता, ज्यालाच आपण म्हणतो चाइल्ड इंटिग्रिटी डेव्हलपमेंट सप्रेम, एकात्मिक बालविकास सेवा योजना ही सुरू केली. त्या स्त्रीचं डोकं बघा किती शार्प माइंड असेल की स्त्रियांच्या घराघरात हे खाऊ पोचला पाहिजे गरोदर स्त्रियांना, कारण त्या त्यांच्या डोळ्याने बघत होत्या. पूर्वी स्त्रियांना सासूरवासी असल्यावर खायची मुभा नव्हती घरात तयार. आज आपण असं उठतोय, बॅग घेऊन फिरतोय, तसं आपल्या पूर्वी आपल्या आईच्या आईला विचारा काय काळ होता तो. आणि ते सगळं सर्वे करून स्त्रियांना काहीतरी चांगलं खायला भेटावं, कुपोषण मुले जन्माला येऊ नये आणि मुलांना शाळेत जाण्याच्या आधी कुठे एवढ्या इंग्लिश शाळा आणि वेळा आणि होकडं, तर शाळेत गरिबांची मुलं कशी जातील, मग ती निडर कशी होतील, गाणी गोष्टी खाऊच्या माध्यमातून. आपण आधी अंगणवाडीत काय शिकवायचं, शारीरिक, बौद्धिक, मानसिक विकास, बरोबर? तर तो व्हायचा, खाऊ भेटायचा बाळांचा आणि म्हणून माझ्यासारखी सुदृढ बालकं जन्माला यायची. मी अंगणवाडीतलंच बाळ आहे. पहिल्यांदा अंगणवाडी सुरू झाली, मी 10 वेळेस सांगितलं, तेव्हा माझी आई माझ्या वेळेस गरोदर होती. माझ्या गावात जेव्हा अंगणवाडी सुरू झाली तेव्हा, आणि मी अंगणवाडीतलं सगळं खाल्लेलं आहे. मग आमच्या वेळेस सुकडी येत होती अशी माझी आई म्हणायची. मग नंतर मी मोठी झाली थोडी 5-6 वर्षाची, तेव्हा उसळ वगैरे येत होती. आणि मला अंगणवाडी शिकवणाऱ्या मॅडमसुद्धा आहेत अजून. तर अशी ही प्रवास आहे तायांनो. तर त्या इंदिरा गांधीजींना आपण शतशत प्रणाम करूया, नमन करूया. त्यांनी आपल्यासाठी हे केलं, बरोबर आहे. एक स्त्रियांना स्त्रियांचं समजून माय लेकरासाठी आली अंगणवाडी योजना. आता काय आहे, आताचं बोलायलाच नको. मोदीजी आणि त्यांच्या मंत्र्यांसाठी आहे अंगणवाडी सेविका. अंगणवाडी सेविका खडे है तो सरकार खडे है. म्हणजे तुम्हाला एक सोपा अर्थ सांगते. मला खूप काही तुम्ही कमेंट्स करणार, कोण बोलणार, बडबड करू नको, हे करू नको, ते नको. ज्या ताया माझे व्हिडिओ ऐकतात, ज्यांना ज्या माझ्या फॅन आहेत आणि माझ्या 100 महिलांना व्यवस्थित मॅसेज पोहोचला तर माझे 100ची 1000 घर म्हणजे परिवर्तन झालं. आणि माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनी, कोणी काही कमेंट टाकू द्या, कोणी मला कमेंट टाकलं होतं, अशा माझ्या भगिनी बोलतात. मी जास्ती कमेंट वाचते पण नसले निगेटिव्ह कमेंट वाचले, थोडं वाचलं की मी सोडून देते. तसल्या लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, कारण जगात सगळ्यात मोठा रोग आहे की लोक आपले पाय खेचतात. जिसकी कामयाबी नहीं रोक सकते उसकी बदनामी सुरू करते. हा वसूल आहे म्हणून सोडून द्यायचं, ते मी लक्ष नाही देत. तर त्याच्यामध्ये मला एका ताईने बोलले की तुम्हाला लाज वाटते का, असं एकाने कमेंट केला. कशाला मला लाज वाटेल, मी पूर्ण कपडे घालून व्हिडिओ करते, <laughs> त्याच्यात लाज वाटायची काय मला. ज्यांनी कपडे कमी घातलेत त्यांचे व्हिडिओ मजेत बघतायत, फॉरवर्ड करतायत, शेअर करतायत, मस्त त्यांना हे देतात, अवॉर्ड वगैरे देतात, त्यांनाच पद्मश्री, त्यांनाच. आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी किती मोठे मोठे कार्य आणि किती समाजसेवा केलेली, त्याच्याकडे लक्ष वळायला पण कुणाला वेळ नाही. कारण आपलं झालं आहे कसं, एक अंगणवाडी सेविकाचं रिक्त पद असलं की तिथं 100 जणी बसलेल्या आहेत की मला घ्या, मला घ्या, मग कसंही घ्या, काही घ्या, ते मी डिटेलमध्ये बोलणार नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे. त्याच्यामुळे आपली किंमत झाली कमी. आणि दुसरी म्हणजे आपण अंगणवाडीची ही नोकरी म्हणून पत्कारलेली आहे काही महिलांनी. तुम्ही आधी स्वतःला प्रश्न विचारा, तुम्ही समाजसेवा म्हणून ही नोकरी करत आहात, पैशासाठी करत आहात का तुम्हाला छंद आहे म्हणून करत आहात, का तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं आहे म्हणून करत आहात? क्लिअर कट राहा. मी सांगू मला का करायचं आहे, मी का करते ही नोकरी? मला लहान लहान मुलांच्यामध्ये बसायचा खूप छंद आहे आणि समाजसेवेचा पण छंद आहे आणि त्याच्याबरोबर पैसे पण आले पाहिजे मला, याचा माझा छंद आहे म्हणून मी करते. तर तसं जेव्हा आपण नोकरी स्वीकारली होती, इंटरव्ह्यूला गेलं तेव्हा आपल्याला सगळं सांगितलेलं आणि जेव्हा मोबाईल आला तर आपण स्वीकारला, म्हणजे ते डबडं गळ्यात बांधलं की वाजवावंच लागतं, नाहीतर आपोआप वाजतं. म्हणून ह्या सगळ्या भानगडीत न जाता मी तुम्हाला सांगते, ह्या सगळ्या भानगडीत जायचं नाही. मी तुम्हाला काय सांगते की जे मिळवलं, जे हातात आहे ते घ्यायचं आणि पुढच्यासाठी आपल्याला सरकारशी भांडायचं आहे, ना की मुख्य सेविके CDPO आणि ह्यांना भांडायचं आहे आपल्याला, कुणाला, सचिवला, आपल्या CDPOला. तर आपल्याला कुणाला भांडायचं आहे? सरकारला, त्याच्या सिस्टमला. त्याच्यासाठी काय लागेल? मी मागच्या वेळेसच सांगितलं होतं, आझाद मैदानात गेलो होतं तर त्याच्यासाठी काय लागलं, ते सगळ्यांचे आधार कार्ड पाहिजे होते. आता मोर्चा बघा, मंत्री लोकांचे मोठ्या मोठ्या मंडळी, विरोधक पक्षाचे मोर्चेसुद्धा ते थांबवतात. तर आपलं काय आहे? तर याच्यासाठी मी मार्ग काढला होता. मी दिवाळीमध्ये माझ्या अंगणवाडी 4-5 भगिनींना एकत्र घेऊन बचत गटाचे आम्ही जागोजागी दिवाळीचे स्टॉल लावले. त्याच्यामध्ये आम्हाला मोठं ऑर्डर भेटलं आणि आता आम्ही काम पण सुरू केलं आहे. म्हणून ही अंगणवाडी आता मी डोक्यातून बाजूला ठेवलेली आहे. तायानो, खरंच डोकंदुखी झालेली आहे. एवढं वेड्यासारखं बायका ग्रुपमध्ये बोलतात, ही लिंक पाठव, ती लिंक पाठव, CD ती NCT नाही आले, भत्ता नाही आला, KYC करायची का लाडक्या बहिणीची, हे करा, ते करा, ते करा. अरे किती सुट्टी तुम्हाला कशासाठी होती? आणि ह्याच्यापेक्षाही मला जास्त झालं की मी 2-3 मृत्यूच्या बातम्या ऐकल्या आपल्या भगिनीच्या. त्याचा अजून मला खूप वाईट वाटलं की एवढं जीव तोडून बोलून स्वतःच्या जीवाचं वाटोळं करून घेत आहेत, स्वतःकडे लक्ष देत नाहीत, स्वतःच्या जेवणाकडे लक्ष नाही, स्वतःची शरीराची काळजी नाही, स्वतःचे काहीच नाही, तर मग मला दुःख नाही होणार? माझ्यासाठी त्या 2 गेल्या, म्हणजे त्यांना दुःखाने गेल्या, कष्टाने गेल्या, काहीतरी त्रास झाला, तर मला 2 लाखाची काय 2 करोडचं नुकसान झालं. मला खूप वाईट वाटलं. मी कधीही कोणत्या ग्रुपमध्ये श्रद्धांजली हा शब्द लिहित नाही, कारण मला तो शब्द आवडत नाही. मृत्यू येणार आहे नक्की आहे, ते टाळायचं नाही आहे, पण आपण स्वतःहून मृत्यू ओढून का घ्यायचा? हे जीवन किती सुंदर आहे, कशासाठी दिलं आहे? त्याच्यापेक्षा तुम्ही अंगणवाडीच्या वेळेत अंगणवाडी घ्या आणि त्या मुद्दा बाजूला ठेवा ना.
कहाँ है तुम?
काय गरज आहे? तो मुद्दा घ्यायचा ना, बाजूला ठेवायचा ना मुद्दा.
अरे आएंगे तो बाद में देख लेंगे, आने दो।
कशाला ते मुद्दा घ्यायची गरज आहे? झालं, 2 तास अंगणवाडी चालवली, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे?
बोलो।
ते मोबाईल द्या फेकून बाजूला. फेकून म्हणजे कुठं बाहेर फेकून देऊ नका, बाजूला ठेवा.
हैं।
आता तुम्हाला अजून एक सांगते, दिवसभर अंगणवाडी, रात्रंदिवस अंगणवाडी, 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 वेडं व्हायचं वेळ आले.
हाँ, कल कल मेरे को किसी का फोन नहीं आया तो मैं आया नहीं, पे बैठा
नको करू एवढे वेडेपणा, वेड्यासारखं वागू नका. स्वतःच्या मुलांना बघा, स्वतःच्या घरात बघा. मी मस्त बघा 8-10 दिवस लग्न होते, एन्जॉय केले, बचत गटाकडून ऑर्डर घेतले.
बोलो तो वही है।
मला भत्ता किती येणार होता? 2000 महिन्याला, बरोबर. तर माझे किती महिन्याचे पैसे नाही आले?
कल मिलते,
12 महिन्याचे 2000 नाही आले. पण मी बचत गटाकडून स्टॉल वगैरे लावून किती कमवले?
कल मिलते हो।
50,000च्या वरी कमवले आणि माझी डोकेदुखी पण नाही. तर हे जे शक्य आहे तेच करायचं. आता युनियन काय करते, हे काय करते, ते काय करते, त्या युनियनच्या राष्ट्रीय अध्यक्षाला तुम्ही विचारा. मी फक्त एक सैनिक आहे आणि युनियनमध्ये जे होतं ती माहिती तुम्हाला देते. युनियनचे रात्रंदिवस प्रयत्न चालू आहेत, निवेदन देत आहेत सचिवला, आमच्या कृती समितीचे FRSसाठी केस करतायत. आज काल शुक्रवारी केस होती, बांद्रा हायकोर्टात टाकली शासकीय दर्जाची. त्याच्यामध्ये आमच्या आता इकडच्या CDPO मॅडमनीसुद्धा साक्षी दिली. आता पुढची तारीख दिली आहे 15. तर अशी कोर्ट आहे, न्यायाधीश आहे, तारीख देते, त्याला काय मान ओढून घरून हात धरून आपण नाही करू शकत. मोठे मोठे केस पडलेत, मग आपणच आपलं काय आत्ताच केस केली तर लगेच परिवर्तन व्हावा. आणि सरसकट मागणी तर मला पण वाटते की 15,000 मिळावे आणि त्याच्यावरही भत्ता ठरवावा. पण असं होतं आहे का? नाही. मग वेड्यासारखा आपला वेळ वाया घालवायचा का? नाही. मग आपल्याला काय करायचं त्याच्यासाठी? पैसे कमवायचे. 50,000 रुपये आम्ही 4-5 महिलांनी मिळून कमवले. आता वर्षभर नाही भत्ता आला आणि मागचा नाही आला तरी मला काहीच वाटणार नाही, कारण मी कमवले. आपण कुणाला बोलतो? मुख्य सेविकाला भत्ता नाही आला, तिच्या हातात काय नाही. ती मुख्य सेविका सरळ हात उचलतात, आमच्या हातात काय नाही. पण ना काम घेण्याच्या वेळेस त्यांना आपलं काम कम्प्युटरवर दिसत नाही, पण आपला भत्ता आला का नाही त्यांना माहीत नाही. नाही दिसला तर कारवाई करीन, मेमो काढीन, हे करीन, ते करीन. आणि त्यानं तुम्हाला माझा एक खूप चांगला सल्ला आहे.
जे कोणी तुम्हाला बोलत असेल ना की आपण हा संप करू, ता संप करू, तसं करू, तसं करू, जर आपले पैसे मानधन कपात होत असेल, आपल्याला ऑफिसकडून प्रॉब्लेम होत असेल, तर असलं काही काम कुणाचं ऐकून करू नका. जी जी असतं ना सुरीच्या खाली कोंबडी, तिलाच माहिती असते पुढं मरण आहे. पण कोणी काही यूट्यूबवरून बोललं आणि तुम्हाला सांगितलं तर ऐकायचं नाही. त्या स्वतः येतात का तुमच्या ऑफिसला आणि तुम्हाला बोलतात का चल CDPO बरोबर मी बोलते, उभा राहते? तर आपले मानधन जिथं कपात होईल तसलं काम काही करू नका. आता कोणी कोणी मोबाईलवर ऑनलाईन बहिष्कार टाकायचा ठरवला आहे असं मला काही महिलांनी मेसेज केले. त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? ऑनलाईन आम्ही जर मोबाईलवर काम थांबवलं आणि आम्हाला आमचं मानधन कपात केलं तर त्याला जबाबदार कोण? हा प्रश्न विचारा आधी, मग करा. मी काय म्हणते, मोबाईल हातात घेतला म्हणजे करावंच लागणार आहे ना. HCM काय ते 25 दिवस THRचे खाऊचे नाही भरले तर ते आपल्याला त्याचे पैसे निघणार नाहीत पगार, असं सुद्धा बोलतात. काही जण बोलतात की पगार मानधनचं आणि त्याचं काही घेणं देणं नाही. पण मी काय बोलते, दिवसभरातून कधी ते आपल्याला दाबायचं आहे तर हातात 5 मिनटात ते काम होतं. मोबाईल घेऊन करायला काय आहे? जिथे नेटवर्क नाही नका करू, प्रॉब्लेम आहे. पण मोबाईल जर घेतला म्हणजे आपण काम स्वीकारलं आहे त्या मोबाईलचं, बरोबर का? आपल्याला माहीत नव्हतं मोबाईलमध्ये किती ॲप्लिकेशन आहेत, काय काय भरायचं आहे, काय काय सगळं माहीत होतं, करत पण होतो. पण आता भत्ता नाही आला आणि त्यातल्या त्यात माझ्या मास्टरवरचीला आल्या, माझ्या प्रकल्पातमधलीला आला, जिला काहीच काम येत नाही, तिला मोबाईल मी शिकवलं, तिला मोबाईल बघायलासुद्धा येत नव्हता, ती मॅडमची चमचागिरी करते, असं तसं तिला येते, हे सगळ्या गोष्टी चालल्यात. असो, आला कुणाला? आपल्याच भगिनींना. आपल्याला यावा त्याच्यासाठी त्यांनी पण आपल्याबरोबर येऊन प्रयत्न करावे आणि आपण पण बोलायचं आहे. आम्ही जाऊन बघितले, मी तुम्हाला सांगते, माझे गुण मी बघितले आणि 4 का 5 गुण आहेत, तर 6च्या वरी ते भत्ता येणार आहे म्हणून नाही आला. माझं काय असतं, मुलांवर जास्ती लक्ष असतं, मुलांना कुठून खाऊ चांगला भेटेल, कुठून डबे भेटतील, कोणती संस्था काय वस्तू देईन, याच्यावर जास्ती लक्ष असतं. माझं एक वैयक्तिक मत आहे की मुलं उठून जगात जाणार आणि बाकीचं सगळं उठून कचऱ्यात जाणार, म्हणून मी मुलांवर जास्त फोकस करते. त्या मोबाईलच्या डबड्यावर माझ्याकडे काम नाही झालं तरी चालेल मला, पण मला मुलं चांगली झाली पाहिजेत. आज मला 25 वर्षाची नोकरी व्हायला आली तर 20-20, 22-22 वर्षाची मुलं माझी डॉक्टर इंजिनियर झालेली माझ्या येतात बोलायला, हा माझा आनंद आहे. माझं वैयक्तिक मत आहे, मी नाही बोलत तुम्हाला असं करा तसं करा. हे सगळ्यांचं ऐकायचे, तुम्ही 10 यूट्यूबवाल्यांचं ऐकता आणि आपल्या मनाचंच करायचे तर मनाचंच करा. पण कुठेही मानधन कपात होईल, आपले पैसे कापले जातील. असल्या मोर्चाला जायचं नाही. कोणतीही संघटना असू द्या, आमची सुद्धा असू द्या, मी बोलते, पैसे कापले तिथे आम्ही येणार नाही सरळ, आणि जायचं पण नाही. कारण आपले 300 350 पण एका दिवसाचे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर 13,000मधून 400 गेले तरी खूप वाईट वाटतं. म्हणून असला कोणताही लढा आपल्याला करायचा नाही, असला कसलाही मोर्चा करायचा नाही तिथे पैसे कपात होईल. ऑनलाईन कामावर बहिष्कार करा म्हणणाऱ्यांना म्हणावं, तुम्ही कसं पैसे निघून देणार जर आमचे कापले तर? असं प्रश्न विचारून करा बरं का तायांनो, मनाने काही करू नका. मुख्य सेविकांनी जर आपल्याला काही कामं दिली आहेत, आपल्याने होत असेल सहज तर करा, नाही होत असेल तर त्यांना बरोबर घेऊन करा. पण आपण ही नोकरी स्वीकारलेली आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की स्वर्गीय इंदिरा गांधीजींनी जेव्हा हे नेटवर्क तयार केलं होतं तर महिलांचा रोजगार, कुपोषण दूर करण्यासाठी, किशोरवयीन मुलींचा आढावा घेण्यासाठी आणि स्वच्छ पद्धतीने आपल्या 6 सेवा आपल्याला दिल्या होत्या. आता फक्त ह्यांचं सरकार आहे, हे मतदानाच्या वेळी जागं होतं, कोंबड्यानं बाग दिली आणि अंगणवाडी ताई मला जाग आली, असे आपल्या दारादारात अंगणवाड्यात हे भटकत असतात. तर ह्यांचं काय आहे की आम्ही 1000 लोकसंख्या आहे, त्यांना उत्तरं द्यायला आणि त्यांना धरायला काय जायचं, तरी 150 ते 250 घरं ही बाई सांभाळते. मग हिला 13,000मध्ये आपण फसवून ठेवलं तर हिच्याकडून तीच कामं करून घ्यायची. बघा आपल्याला ते कामं काय देतात, तुम्ही त्याच्यावर लक्ष द्या. कधी पिकनिकला मुलांना घेऊन जा, छोट्या छोट्या बाहेर ॲक्टिव्हिटी करा, काही क्राफ्ट करा, हे असलं काही येते का? त्या TP ग्रुपमध्ये पण पोरी कुठला पण कधीचा पण फोटो ओढून टाकतात, मोकळं होतात. ते प्रॅक्टिकल आता मला काही होत नाही, आवडत नाही. माझा इंटरेस्ट आणि छंद हा संपलेला आहे. पण मी मुलांबरोबर असते, 1 तास तरी रोज मुलांत बसतेच, काही होऊ द्या, किती ट्रेनिंग मिटिंग असू द्या. आता आधी महिलांचं काय होतं, सगळं ट्रेनिंग देत नाही, ट्रेनिंग देत नाहीत, आम्हाला काय शिकवत नाहीत, मुख्य सेविका काम लावतात मोबाईलचं. आता त्यांनी 3 दिवसाचं ट्रेनिंग लावलेलं आहे, सकाळी 10 ते संध्याकाळी 5पर्यंत. मग मॅडमच्या नावाच्या तक्रारी मुलींच्या, त्या 3 दिवस बसवतात, 3 दिवस ट्रेनिंग लावतात, कायला देत नाहीत, पैसे देत नाही. अरे असं इकडून पण तिकडून पण नाचायचं पण आपण, वाजवायचं पण आपण, कसं चालेल? काही ना काहीतरी आपल्याला करावं लागेल ना. आणि आपल्याला त्यांनी ठेवलेलंच आहे त्याच्यासाठी की सरकार डायरेक्ट सर लोकांच्या घरात जाऊ देत नाही. आत्ताचं बरं का, आधीचं खूप चांगलं होतं, आत्ताचं तर ह्या आहेत, ह्यांना 13,000 दिले, मग कोणत्या तरी पक्षाचा नेता वगैरे उभा राहतो, तो बोलतो ताई हे घे साड्या, हे घे भांडी, हे घे जरा महिलांना तुझ्या मानधन काहीतरी दे इलेक्शनसाठी चल. मग त्या त्या माणसासाठी आपण एवढं काम करतो की त्याची 5 वर्षाची त्याची अन्न पाण्याची काय 5 पिढ्याची सोय आपण करून देतो. एक मतदानसुद्धा महत्त्वाचं आहे. तर आपण काय 100-100 मतं तरी घडवून आणतो. मग त्यांनी आपल्याला चांगलं बोललेलं असते, कुठंतरी मदत केलेली असते आपल्या एरियांच्या महिलांना वगैरे, असं ते सगळे विषय आहेत. पण आपण एकत्र होत नाही. आपण जर एकत्र झालो असतं तर 2 मतदान गेले, आता महानगरपालिकेचं तिसरं येतं आहे, कसे एक होणार? 500 एक नाही तर भाराभर चिंध्या अशा संघटना झालेल्या आहेत. जे उठतंय तोंड उघडतंय, जे उठतंय तोंड उघडतंय. तुम्ही प्रॅक्टिकल जा. प्रॅक्टिकल मंत्र्याच्या दारात कोणत्या संघटनेची लोकं जात आहेत, मंत्र्याबरोबर कोण फोटो काढतंय, चर्चा कुणाची झाली आहे, हे सगळं बघा आणि मगच आपला वेळ वाया घालवू नका. नुसतं बडबड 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 करणाऱ्याला असं करू तसं करू हे करू तर करू, एक काम करून दाखवा म्हणायचं, नंतर बोला. कोणीच करत नाही आहे. मग नुसतेच वाऱ्यावर बोलून बोलून काय फायदा. तर आपल्याला ह्या महिन्यात कोणताही पैसा आलेला नाही. ज्यांना भत्ता आला आहे त्यांना आला आहे. मला तर 1 रुपया भत्ता आलेला नाही. मी एंट्री घेतली आणि त्याच्यानंतर नाच सोडून दिला आणि आम्ही बचत गटांच्या महिलाबरोबर चांगले पैसे कमवले. मी पैसे कमवण्याच्या टिप्ससुद्धा तुम्हाला देणार आहे. तर नवीन नवीन घडामोडी तुम्हाला मी नेहमीच सांगणार आहे. तर आपल्या तायांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोचवा, दोन पैसे कमवा. मुलं बसतात अंगणवाडीत, त्यावेळेसच पालक येतात, त्यांना सगळी माहिती विचारा, मोबाईलमध्ये पटकन भरा, नाहीतर लिहून ठेवा. संध्याकाळी एक अर्धा तास काढा आणि दुपारी अर्धा तास आधी निघा. काय म्हणायचं मला संध्याकाळी माझ्याकडे नेटवर्क होतं, तिथं काम करणार नाही थांबणार, जे करायचं करा. आणि त्यावेळेस 2-3 तास काहीतरी दुसरं काम करून पैसे कमवता यांना काय घाबरायची गरज नाही. आपण चोऱ्या नाही करत. एरियात आढावा घ्यायचा, बचत गटाची निर्मिती करणे, त्याच्यात दोन पैसे आपण्यासाठी घेणे. आता खूप हुशार बायका आहे तो तुम्हाला नाही माहिती आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भगिनी आणि भाऊजे ह्याची तिची नाव घालून खाऊचे ठेके भरतात आपल्या महिला. आता खूप श्रीमंत झाल्यात अंगणवाडी सेविका आहेत, त्या खूपच गरीब आहेत, पण होणाऱ्या श्रीमंत झाल्यात. आणि त्याच बायकांचे पैसे आलेत मोबाईलमध्ये, ज्या मॅडमचं ऐकतात, घरी बसून डबडं दाबतात, ज्या बिचाऱ्या दिवसभर बोंबलत फिरतात येड्यासारखं चुना लावून हातावर, त्यांना भत्ता नाही आलेला. तर आता काय करायचं? तर आपल्या इंडियाचा कानून काय आहे? प्रूफ बोलताय, न्यायदेवता कशी आंधळी आहे. जिच्या मोबाईलमध्ये काम दिसलं त्याला येणार, पण ती बुटकीन खुरजुटलीन जाडीन पोडीन पोरं आणायची कुठून आणि काय आम्ही केली का हाताने, हे सगळं काय मला समजलं नाही. म्हणून मी तुम्हाला स्पष्ट सांगते, मी त्या भानगडीत पडणार नाही. मी जास्त ते ह्याच्यामध्ये करणार नाही. ज्या 6 सेवा आहेत त्या देणार, जेवढे येतात तेवढे येऊ द्या. आणि इझिली प्रयत्न करून खूप मला कष्ट होतात तर मोबाईलच्या कामाचं तर मी नाही करणार. जेवढं होतं आरामात करणार, दिवसभरात करणार, करून देणार. पण मी अशी माझ्या जीवावर धावपळ करून, डोक्याला टेन्शन घेऊन त्रास करून मी कामं ह्याच्यापुढं करणार नाही. हे मी ऑफिसला स्पष्ट सांगितलेलं आहे. तेवढी हिंमत आहे बोलायची आणि तरच मग इथे तुमच्यासमोर बोलते आणि उत्तर देते. माझे व्हिडिओ फोटो काय बघायचे असतील तर मी तुम्हाला ग्रुपमध्ये पाठवते. आम्ही कैलास पगारे सरांना भेटलेलो आहोत.
आम्ही इथल्या खूप मंत्र्यांना भेटलो, CDPOना भेटलो, सगळ्या समस्या सांगितल्या भत्त्याचे. तर मी तुम्हाला परत तोच माझा मुद्दा आहे तो मेन सांगेन की अडतच नाही तर पवऱ्यात कुठून येणार आहे, बरोबर? अशाच लाडक्या बहिणी रिजेक्ट होत आहेत का? धडाधड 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 मतदान घेतले एका घरातून 4 आणि आता एकीचेच पैसे ठेवतात. तसं अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा नाद नाही करू शकत. आपल्याला 2 लाखचे 1.5 लाख करणार आहेत काही लोक, नाही 2 चे 2.5 करावे लागते ना. आपण एवढे मजबूत आहेत म्हणून आपल्याला कोणी काढणार नाही, कारण आपण लाडकी बहीण नाही, दोडकी बहीण नाही, खोडकी बहीण नाही, आपण मेहनती बहीण आहे, अंगणवाडी ताई आहे. हाच टायटल आपल्याला शोभतो. त्या लाडक्या बहिणी आपल्याला शोभत नाही, कारण ह्यांनी आपलं कधीच लाड केलं नाही. गॉड खाऊन घालून लाड केलं तर ते कार्यकर्ते असतात इलेक्शनपुरते, आम्ही कोणत्या पार्टीचे कार्यकर्ते नाही. म्हणून तायांनो जास्त टेन्शन घेऊ नका आणि पैसे कमवायचं व्यवसाय कसा करायचा पुढे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. वसीमाजी मोटिवेशनल स्पीकर या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, तसं तर 1 वर्ष झालं मी ते चॅनल काढले, पण हिंदीमधून बोला हिंदीमधून बोला खूप मला कमेंट येत होते आणि वेळ नव्हता एवढा, खूप कामात बिझी होते. पण आता हिंदीमध्ये पण मी एक व्हिडिओ काढणार आहे. तर वसीमाजी मोटिवेशनल स्पीकरवर जा, त्याला सबस्क्राईब करा. आत्ताच नवीन नवीन घडामोडी मी जन्मल्यापासून तर आत्तापर्यंतच्या काय माझा प्रवास होता आणि मी कसं शिक्षण पूर्ण केलं, कशी मी सेविका झाली, सगळं सगळं तुम्हाला त्याच्यावर सांगणार आहे हिंदीमधून, कारण खूप भगिनीचे कमेंट असतात की हिंदीत बोला हिंदीत बोला. तर तायांनो आज एवढीच माहिती आहे माझ्याकडे. ट्रेनिंग सुरू आहे 3-3 दिवसाच्या, दुसरं काही नाही आहे. आणि तोच खाऊ तोच ते तेच मडं, त्याला कोण कोण रोजचं रडं ते आहे. आणि ग्रुपमध्ये तुमची किलबिल किलबिल होऊन जीव जळतो, बरोबर आहे, पण त्या जीव जळून राख होऊ द्या, त्याचा काय फायदा आहे ते सांगा. कोण आलं तुला भत्ता नाही आला बाई काय करतेस म्हणून विचारायला नाही. उलट दिवाळीत फराळ कमी दिली लोकांनी, यावेळेस करंजासुद्धा दिल्या नाहीत का, तर गपचूप बसले. तर जसं तेव्हा गपचूप बसले होते आता पण तुम्ही बसा ना. जेव्हा बोलायचं आपण आंदोलन असं तेव्हा मीटिंग असेल मंत्र्याबरोबर तेव्हा बोलू. आणि कोणते बडे बडे बाता करतात त्यांनी जर काम केलं आपलं, आपल्याला भत्ता दिला तर लई बरं होईल बाबा, त्यांचे शतशत प्रणाम करू आपण, म्हणावं त्यांना द्या आम्हाला भत्ता पण मिळवून जा भेटा तिथं मंत्र्याला. आदित्यताई तटकरे, अजितदादा पवार आणि ह्याच्यामधले असलेले सचिव, हे सगळ्यांच्या भेटी घेतल्याशिवाय आपलं काही काम होणार नाही आणि आपल्यासाठी बजेटच नाही टाकलेला तर कुठून देणार आहेत. मग योजनाच्या माध्यमातून आपल्याला काही काही पैसे येत आहेत. कुणाचे लाडके बहिणीचे बंद झाले, सुरू आहेत, काय तो क्रायटेरिया KYC FYC. मी तर माझ्या अंगणवाडीत एकाच KYC करणार नाही, मला गरज नाही, मी तो केस घेणार नाही, कारण पैसे उद्या बंद झाले तर ते KYC कोणी केली त्याच्या डोक्यावर बायका येते ना, आम्हाला रोज बायकांना तोंड दाखवायचं आहे. तुम्हाला याची भीती वाटत असेल तर KYC करायला मुख्य सेविकेनी जर जबरदस्ती केली तर मुख्य सेविकाकडे त्या लोकांना पाठवा.
कारण सगळं आता ढकलायचं आपल्यावर आहे. अंगणवाडी सेविकाने चुकीचे फॉर्म भरले, हे भरले म्हणून रिजेक्ट करण्यासाठी. म्हणून मी नेहमी म्हणते, आपल्याच एरियातली बाळं, बाळांच्या आहे, आपलेच लाभार्थी घ्या, तेवढंच काम करा. तुमची 10 जरी मुलं असली अंगणवाडीत तरी तुमची अंगणवाडी कोणी बंद करू शकणार नाही. हे GRमध्ये आहे. 2 गरोदर, 2 स्तनदा, किशोरवयीन मुली आणि 0 ते 6 वर्षाची 10 मुलं एवढी जरी असले, गरोदर नसले, स्तनदा नसले तरी चालते, त्याच्यावर जबरदस्ती नाही. पण 10 ते 15 अंगणवाडीत मुलं असलं तरी अंगणवाडी राहणार, कधीच काढू नाही शकणार. हे GR मी वाचलेलं आहे. वाटल्यास तुम्हाला त्याची प्रत मागून मी देईन. म्हणून घाबरून जायचं नाही की माझ्या अंगणवाडीत कमी मुलं आहेत, असं तसं ते. अरे 10 मुलं सांभाळणं पण खूप कठीण काम आहे. ती छोटी छोटी मुलं आणि अशी मुलं एकदम स्ट्रेट फॉरवर्ड, जे आलं मनाला बोलतात. बरोबर आहे का ना? आपल्या अंगणवाडीतली मुलं घाबरतात का? कधी घाबरत नाही, कारण त्यांच्यामध्ये तो आत्मविश्वास आपण निर्माण केला आहे गाणी गोष्टीच्या माध्यमातून. हे आशीर्वादाचं काम आहे. हा देवाने आपल्याला खूप मोठा प्रोत्साहन भत्ता दिलेला आहे. तायांनो, कधी आपल्या जॉबला, नोकरीला कधी वाईट बोलायचं नाही, कारण आज अंगणवाडी म्हणजे खूप महत्त्वाचा एक घटक आहे. आता बघा तुम्ही, खूप महिलांना अंगणवाडीत लागायचं आहे, त्याचं कोणाचं वय निघून गेलं आहे, कोणाकडे शिक्षण नाही, कोणाकडे काय तर कोणाकडे काय, मुलं जास्त आहेत. असे कोणते जे क्रायटेरियामध्ये बसतो आपण सगळे आहेत, म्हणजे आपण किती नशिबान आहेत, एक सेवा करतो आहे. तर हे सगळं लक्षात ठेवा तायांना. आज एवढा व्हिडिओ करते, व्हिडिओ पुढे पुढे पाठवा. ज्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला तसं ग्रुपमध्ये लिहा, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात भाऊबीज नाही आली, कोणत्या जिल्ह्यात भत्ता किती भेटला, काही माहिती असली तर मला विचारा. तुमचे जे आलेले कमेंट आहेत त्याच्यावर मी सगळे स्क्रीनशॉट काढून लिहून मी मेन ग्रुपला पदाधिकाऱ्यांना अंगणवाडीच्या युनियनच्या पाठवत असते की काहीतरी थोडा तरी बदल होईल त्याच्यामध्ये. आणि लक्षवेधी आपला मोर्चा झालेला आहे, अजून मोर्चाची तयारी आपण करत आहोत, तेच करू शकतो का? त्या मंत्र्याच्या हातातून पेन घेऊन लगे पटपट लिहायचं असं काय संघटनेचं काम नसतं. आणि त्या मंत्र्याला एकटा धरून कुठंतरी त्याच्या गावात जाऊन काम करणं तेच नसतं, कारण ते राहत्या घरी नसतात, त्यांच्या मंत्रालयात त्यांच्या तिथे आपल्याला भेटी घ्याव्या लागतात, तास तास बसावं लागतात. ते करणारे करतात, मला हे जमत नाही म्हणून मी जास्ती घुसत नाही. तुम्हाला एक माहिती देत असते मी फक्त की युनियनमध्ये काय चाललं आहे, ऑफिसमध्ये काय चाललं आहे, मला जी माहिती आहे. माझ्यापेक्षा खूप एक्सपर्ट असतील, त्यांना जास्ती माहिती असतील, त्यांनी माहिती द्यावी. आणि माझंही बायांनो काम करून द्या त्यांच्याकडून जरा. तुम्ही लावा वसीला, माझा पण 15,000 काढून द्या म्हणा. जे यूट्यूबवर रात्रंदिवस बोंबलतात, असं करू तसं करू, ही मॅडमच चांगली नाही, सिस्टमच चांगलं नाही, हेच चांगलं नाही, तेच चांगलं नाही, खूप खूप वाईट आहे. सकाळी उठल्या उठल्या 100 निगेटिव्ह शब्द, ते नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, दाड नाहीच होतं. म्हणून सकारात्मक राहा, चांगलं बोला. पण वसी माझी मोटिवेशनल स्पीकरवर या लवकरात येऊ आणि मी तिथे व्हिडिओ टाकणार आहे. धन्यवाद.